Khusro पाती प्रेम की बिरला बाचे कोय, वेद पुराण पोथी पढ़े प्रेम बिना का होय, प्रेम बिना का होय. पोथी पढ़ पढ़ जग मुआ पंडित भया न कोय, पोथी पढ़ पढ़ जग मुआ पंडित भया न कोय. ढाई आखर प्रेम के पढ़े सो पंडित होय, कबीरा पढ़े सो पंडित होय. मित्र हो, आपल्या भारत देशामध्ये बरेचसे संत होऊन गेलेत. रैदास, कबीर, खुसरो, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, Bahinabai, Soyrabai, ज्ञानेश्वर माऊली अशा बऱ्याच संतांनी प्रेमाचा संदेश त्यांच्या अभंगांमधून, दोह्यांमधून, अखंडांमधून सांगितलेला आहे. सो हाच प्रेमाचा संदेश इप्टा ही एक ढाई आखर यात्रा नावाची तो संदेश पसरवत आहे. सो त्या यात्रेमध्ये सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हा आणि हा जो प्रेमाचा संदेश आहे तो आपण सगळेजण या भारत देशामध्ये पसरवण्याचं काम करूयात. आता ही यात्रा एकोणीस जानेवारी ते चोवीस जानेवारी रायगड ते महाड या ठिकाणी आम्ही चालत पूर्ण करणार आहोत आणि पंचवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी आम्ही मुंबईमध्ये या यात्रेमध्ये सहभागी होणार आहोत. तर माझं सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी व्हा आणि प्रेमाचा संदेश सगळ्यांपर्यंत घराघरांमध्ये पोहोचवा. धन्यवाद.